गृह खात्याने आणि गृहमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे. काय गृह खात्याला ही परीक्षा हिवाळ्यात घ्यायचं सुचलंच नाही? दोन हजार बावीस चा जी आर बावीस ची परीक्षा परीक्षा चोवीस ला घेता, परिणाम पोलीस भरतीसाठीच वय त्या पोरांचं निघून जातं, पोरं यजमार ठरतात. याला जबाबदार कोण? याला जबाबदार इथलं सरकार आहे, हे गृह खातं आहे, गृहमंत्री Devendra Fadnavis जी आहेत. आणि म्हणून आमची देवेंद्रजींनाही विनंती असेल की खरंच जर तुम्हाला पोरांचं भलं करायचं असेल तर मग दोन हजार बावीस ला जी आर का काढला? दोन हजार बावीस चा पोलीस भरतीचा जी आर दोन हजार चोवीस ला चालत नसेल तर मग तुम्ही बावीस लाच बावीस तेवीस चा सॉरी तो बावीस तेवीस चा जो जी आर आहे हा जी आर तुम्ही तात्काळ भरती का केली नाही? कारण तेव्हा तुम्हाला वाया सुरत गुवाहाटी तुमच्या सरकार एस्टॅब्लिशमेंटसाठी वेळ हवा होता. या सगळ्याच मुद्द्यांवर हा इथे जितेंद्र मोरे नावाचा जो पोलीस भरतीसाठी आंदोलन करणारा विद्यार्थी आणि त्याचे सगळे पोलीस भरतीची तयारी करणारे लोक तेही सगळे उपलब्ध आहेत. या सगळ्याच मुद्द्यांना घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे आंदोलन करत आहे. आणि आमची विनंती असेल पुन्हा पुन्हा, आम्ही सरकारला सहकार्य करतोय, आम्ही कायदा पाळतोय, आम्ही कायद्याचं पालन करणारे आणि कायद्याचा आदर करणारे आहोत. याचा अर्थ आमच्या सहनशक्तीचा अंत पुणे पोलिसांनी बघू नये. आमची नम्र विनंती असेल पुणे पोलिसांना, कृपया आमच्या सहनशक्तीचा अंत आपण बघू नये. आणि या तेवीस बारच्या व्यतिरिक्त कदाचित पुणे पोलिसांनाच माहित नसेल कोणते बार आहेत, तर आम्ही तुम्हाला बारची यादी द्यायला तयार आहोत की कोणते बार अधिकृत आहेत आणि कोणते बार अनधिकृत आहेत. या नामोल्लेखाव्यतिरिक्त सगळे बार अनधिकृत आहेत असं स्पष्टपणे पुणे पोलिसांनी सांगितलंय. पत्रकारांना याची एक कॉपी हवी असेल तर पत्रकारांनी ही कॉपी घ्यावी. मी तशी आपल्याला स्कॅन कॉपी तर पाठवायला तयारच असेल.
पोर्शे कार पोर्शे अपघात प्रकरण गाजले, ड्रग्स प्रकरण गाजले, पुण्याचे हे सगळे मुद्दे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अधिवेशनात आजपासून कसं उचलणार आहे याचा मुख्यमंत्र्यांना जबाब विचारणार आहात.
पुण्यातल्या फक्त पोर्शे कारचंच प्रकरण नाही तर राज्यातल्या तरुणाईशी संबंधित असणारा प्रत्येक मुद्दा आमचे युवा सेना प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांनी मोठ्या ताकदीने मांडायला सुरुवात केली. अधिवेशन काळात सुद्धा पक्षाच्या वतीने यावर ठोस भूमिका घेतल्या जातील. अधिवेशन काळातही नेटची परीक्षा नीट पेपर फुटीचा मुद्दा, पोलीस भरतीचा मुद्दा आणि या सगळ्या परीक्षांच्या तयारीसाठी पुण्यामध्ये एकवटणारा विद्यार्थी, जिथे परीक्षा सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचं हब म्हणून पुण्याकडे बघितलं जातं, या पुण्याला ड्रग्जचा पडत असलेला विळखा, या सगळ्या मुद्द्यांवर सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर अशा दोनही पातळ्यांवरची लढाई पक्षाच्या वतीने अत्याधिक तीव्र करण्याचा प्रयत्न असेल.
नाही, यापूर्वी तुम्ही आणि रवींद्र धंगेकर ड्रग्ज प्रकरणात आरोप करत होता, परंतु शंभूराज देसाई म्हणत होते की sushma andhare आणि रवींद्र धंगेकर फक्त आरोप करतायत, कुठलेही पुरावे देत नाही.
आता अजून हा कसला अजून पुरावे द्यायचे बरं? जर मी यादी देते की पुणे पोलीस आयुक्तांनी माहिती अधिकार खाली जेव्हा आम्ही माहिती मागितली तेव्हा फक्त तेवीस पब बार अधिकृत आहेत असं सांगितलं, पण पुण्यामध्ये शंभरच्या वर बार कसे काय चालतात मग? हा पुरावा कोणता पुरावा आहे? तरीही शंभूराज देसाईंना जर असं वाटतंय की आबरू नुकसानीच्या दाव्याची धमकी दिल्यावर सुषमा अंधारेचा आवाज बंद करता येत असेल तर शंभूराजजी तुम्ही भ्रमात आहात. जागे व्हा शंभूराजजी, जागे व्हा. Get well soon. जरा हे सगळी कागद बघा डोळे फाडून. आणि तुमचा चहेता लाडका अधिकारी चरणसिंग राजपूत याने पुण्याचं काय वाटोळं करून ठेवलंय, पुण्याची काय नालस्ती करून ठेवली आहे आणि एक्साईज खात्याची आबरू कशी चव्हाट्यावर आणली आहे चरणसिंग राजपूतने, हे जरा एकदा तपासून बघा. आम्ही बोलायला तयार आहोत.
नाही, चरणसिंग आपण भाषण करताना बोलला की चरणसिंग राजपूत आणि शंभूराज देसाई एका गावचे आहेत का, त्यांचे काय हितसंबंध आहेत का, तसे काय पुरावे आहेत का आपल्याकडे?
नाही, त्याची माहिती मी मागवतेय ना, कारण ये रिश्ता क्या कहलाता है मेरी समझ में ही नहीं आ रहा है की नेमकं काय चाललंय हे. की अरे चरणसिंग राजपूतचे जर एवढ्या तक्रारी आम्ही करतोय, गेल्या दहा महिन्यापासून ड्रग्जचे साठे पुण्यामध्ये सापडत आहेत, तिकडे विश्रांतवाडी आणि विमाननगरमध्ये अक्षरशः म्हणजे उडती विश्रांतवाडी आणि उडता विमाननगर करून टाकलंय, सगळ्या धुरांड्या दिसतायत संध्याकाळच्या वेळेला. आणि या सगळ्यांना जबाबदार म्हणून आम्ही अधिकाऱ्याला प्रश्न विचारतोय, तरी सुद्धा चरणसिंग राजपूतची निलंबन किंवा चौकशी सोडा, साधं राजपूतची बदली सुद्धा होत नाही. याचा अर्थ काय? हे साटं काय आहे? चरणसिंग राजपूतवर कुणाचा राजकीय वरदहस्त आहे तो वरदहस्त एकदा कळला पाहिजे. कारण ससून मध्ये ड्रग सापडतं, पेडलर, एजंट, डिस्ट्रीब्युटर हे कुठून येतात सगळे? पुण्यामध्ये ससून मधला तर गैरकारभार रोज उघडा पडतो. नीटच्या निमित्ताने अजून एक गैरकारभार उघडा पडलाय.
की दिव्यांगाचं प्रमाणपत्र ससूनने डुप्लिकेट दिलं, या सगळ्यांवर बोलणार कोण? ससून मधल्या एकूण राज्यातल्या ज्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्यांची फाईल सहाव्या मजल्यावर गेली होती, त्या सोळा अधिकाऱ्यांच्या बदल्याच्या फाईलमध्ये पंधरा अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आणि सोळावा नेमका अजय तावरेच का ठेवला गेला होता? अजय तावरेला कुणाची बर्दास्त ठेवण्यासाठी ठेवलं होतं? हे सगळे मुद्दे अजूनही चर्चेत येत नाहीयेत. अजय तावरेवर जी कलमं लावली ती अत्यंत जुजबी कलमं लावलेली आहेत आणि या सगळ्या प्रकरणांची एकमेकांशी कड्या जोडलेल्या आहेत. ड्रग्जच्या मुद्द्यावर त्याचा विचार व्हावा.
तुम्ही एकीकडे विरोधकांवर टीका करतायत, पण अधिवेशनात वेगळं बघायला मिळालं. विधान भवनात खरं तर चंद्रकांत पाटलांनी तुमच्या अनेक नेत्यांना कॅडबरी दिली आहे. Uddhav Thackeray फडणवीस यांनी लिफ्टमधून एकत्र प्रवास केला.
आता लिफ्ट जर दुसरी बांधणं शक्य असेल एका दिवसात तर बांधू साहेब. राहिला प्रश्न, त्यांच्या मनात कितीही आमच्याबद्दल विष असलं तरी नाटक म्हणून का होईना ते चॉकलेट देतील ना. त्यांनी एवढे विषारी घोट विश्वासघाताचे आम्हाला पचवायला लावलेत, पण मीडियाच्या समोर दाखवण्यासाठी ते चॉकलेट देत असतील, त्याला आम्ही काय करायचं?
तुमची जवळीक होती असं दिसतंय का तुम्हाला?
काय काय?
दोघांची, Devendra Fadnavis यांनी यांच्यासोबत प्रवास केला होता, जवळीक कुठेतरी वाढती.